वाडा तालुक्यातील खरीवली बिलावली ग्रुप ग्रामपंचायतच्या उपसरपंच महेश काशीनाथ जाधव यांना सरपंच पदाचा कार्यभार देण्यात आला. यापूर्वी बिलावली खरीवली ग्रामपंचायत सरपंच पदावर असणाऱ्या सत्यवान अनंत पडवळे हे सरपंच होते. मात्र त्यांच्या विरोधात दाखल केलेल्या एका अर्जानंतर मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958चे कलम 38 पैकी 2 प्रमाणे अयोग्य ठरवून ग्रामपंचायतचे दैनंदिन कामकाज पाहण्याकरिता महेश काशीनाथ जाधव यांना सरपंच पदाचा कार्यभार देण्याचा आदेश पारित झाला. पुढील सरपंच पदाची निवडणूक होईपर्यंत ग्रामपंचायत बिलावली खरीवली पौलबार सरपंच पदाचा कार्यभार दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी सोपवण्यात आला. खरं म्हणजे महेश काशीनाथ जाधव हे युवा नेतृत्व असून सतत 2 टर्म उपसरपंच पदावर कार्यरत आहेत. आता त्यांना प्रभारी सरपंच पदाची जबाबदारी दिल्याने चाहक वर्गाने शुभेच्छांचा वर्षाव केला व ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. गावातील प्रमुख विकास कामांना लवकरच मार्गी लावणार असल्याचेही महेश जाधव यांनी सांगितले व सर्व चाहत्यांना व शुभेच्छुकांना आभार देखील मानले.